नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पोळा झाला परंतु नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालाच नाही. पण शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता का जमा झाला नाही? मग आता हप्ता नेमका का जमा झाला नाही त्याचे कारण बघू. या घटनेमागचं सत्य काय आहे? बऱ्याच दिवसांपासून यूट्यूब यूट्यूबवर अशा अफवा पसरत होत्या. पोळ्याच्या सणाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहे. पण आता ही अफवा आहे की बातमी सत्य आहे ते जाणून घेऊया. ते तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच काय आहे हे सत्य? तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया जाणून. तर पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू होती. मात्र शासनाकडून अशी कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे आज पोळ्याच्या दिवशी हप्त्याचं वितरण झालं नाही आणि होणारही नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठा भ्रम निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी नमो शेतकरीच्या सातव्या आणि आठव्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत. शेतकऱ्यांना पुढचा हप्ता मिळविण्यासाठी काही महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहे. यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर I D card काढणे. अलीकडे फार्मर I D card काढायला थोडी अडचण येत होती, पण आता ती समस्या दूर झाली आहे. शेतकरी जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन ॲग्री स्टेक योजनेच्या माध्यमातून फार्मर I D काढू शकतात. हे काम लवकरात लवकर करून घेणे महत्त्वाचे आहे. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे लँड सीडिंग. ज्या शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्ड न आहेत एस करणे गरजेचे आहे. जर हे काम पूर्ण केले नसेल तर हप्ता येणार नाही. याशिवाय के वाय सी करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही त्यांना नमो शेतकरी किंवा पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही. च चौथं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड सेटिंग. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार कार्ड लिंक होते, पण ते आपोआप लिंकिंग झाले आहे. त्यामुळे त्यांना हप्ता येण्यास अडचण येत आहे. त्यामुळे हप्ता येण्यासाठी आधारला बँक खाते लिंक करणे खूप गरजेचे आहे. ही सर्व कामे पूर्ण केल्यास केल्यास हप्ता मिळविण्याचा मार्ग मोकळा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यांनी नमो शेतकरी निधी सहा हजार रुपये वरून नऊ हजार रुपये करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशा नि निर्माण झाली होती आशा निर्माण झाली होती की त्या त्यांना आता दोन हजाराऐवजी तीन हजार रुपयांचा हप्ता मिळेल. मात्र या घोषणेची तरतूद अद्याप केलेली नाही आणि कोणतेही जी आर आले काढलेले नाही. त्यामुळे हप्त्याच्या रकमेत अजून वाढ झालेली नाही. भविष्यात वाढ होण्याची शक्यता असली तरी सध्या तरी दोन हजार रुपयांप्रमाणेच हप्ता मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता आला नाही त्यांना नमो शेतकरीच्या हप्त्याबरोबरच पी एम किसानचा मागचा पेंडिंग हप्ता येऊ शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे पंधरा हप्ते आले आहेत, पण सोळावा हप्ता आणि सतरावा हप्ता, अठरावा आणि एकोणावीस, विसावा असे पाच सहा हप्ते लँड सेटिंग, आधार सेटिंग किंवा के वाय सीमुळे पेंडिंग आहेत. शेतकऱ्यांनी ही कामे लवकरात लवकर करून घ्यावीत. ज्या शेतकऱ्यांची सर्व कामे व्यवस्थित असतील त्यांचे पेंडिंग हप्ते नमो शेतकरी हप्त्याबरोबर शंभर टक्के येतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची स्थिती तपासून घेणे फार आवश्यक आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, नक्कीच सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी माहिती दिली जात होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होईल. मात्र आज पोळ्याला हप्ता पोळाही झाला पण हप्ता आला नाही. या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे जवळपास सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत हप्त्याचं वितरण होण्याची अपेक्षा आहे. जर दोन्ही हप्ते एकत्र नाही आले तर सातव्या हप्त्याचे वितरण शंभर टक्के होईल आणि जर आले आले तर दोन हप्त्यांचे चार हजार रुपये येतील.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलंच आहे की या दोन ते तीन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल.